स्वाती गायकवाड मॅडम, प्लीज या. तुम्हाला म्हटलं तर पुढे बसा, म्हणजे माझ्या नजरेस आले असे सगळे. एक उत्कृष्ट आणि आदर्श शिक्षिका कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वाती मॅडम. विद्यार्थ्यांच्या सामाजिक, भावनिक आणि सांस्कृतिक विकासासाठी विविध उपक्रम मॅडम सतत राबवत असतात. नवोपक्रमशील शिक्षिका म्हणून मॅडमने मॅडम पुढाकाराने कार्य करत असतात. विद्यार्थ्यांचा विविध स्पर्धांमध्ये सहभाग व्हावा म्हणून त्यांना मार्गदर्शन करणं, कोणताही सण असो वा उत्सव असो, स्वाती मॅडम या पुढे असतात. त्या त्यांच्या संपूर्ण कुटुंबासहित या ठिकाणी पुरस्कार स्वीकारण्यासाठी तयार झालेले आहेत. माझी मराठी शाळा हा त्यांचा एक युट्यूब चॅनल आहे आणि ज्याच्या माध्यमातून अनेक संस्कारक्षम उपक्रम राबवले जात आहेत. अशा या शिक्षणप्रेमी शिक्षिकेला अथर्व थिएटर्सचा शिक्षक संजीवनी पुरस्कार बहाल करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. संस्कारक्षम उपक्रम राबवले जात आहेत. अशा या शिक्षणप्रेमी शिक्षिकेला अथर्व थिएटर्सचा शिक्षक संजीवनी पुरस्कार बहाल करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. सन्माननीय सौ ललिता दुधाने वाळुंज, सन्माननीय सौ ललिता दुधाने वाळुंज, वीस वर्षाचा शिक्षण क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव आहे मॅडमचा. या लवकर मॅडम. सीबीएसई, आयसीएसई आणि एसएससी या तिन्ही बोर्डाच्या विद्यार्थ्यांना ऑलिम्पियाड या स्पर्धांचे स्पर्धा परीक्षा.